शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. हे बघू शकता, या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या भाज्या ते सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. हे बघू शकता, या ठिकाणी कोथिंबीर हे 10 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 10 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी हे 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात हे 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कांदापात हे 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला माल हा 25 रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गाजर बघू शकता. गाजर हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी ही 20 ते 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 20 ते 25 रुपये. त्याचबरोबर बदला माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 20 ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 ते 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बघू शकता. त्याचबरोबर ज्वाला मिरची बघू शकता. ज्वाला मिरची ही 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, ही 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर G4 सेगमेंटमध्ये मिरची बघू शकता, ही 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, ही 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्सचे दर वाढलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे बीन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता.
या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बीट बघू शकता. या क्वालिटीमध्ये बीट हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 50 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. हे वांग 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 120 ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, राजमा बघू शकता. राजमा हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा 80 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 60 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 20 ते 22 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 20 ते 22 रुपयां, हा 20 ते 22 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 40 ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता. कोबी हा मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, या ठिकाणी या क्वालिटीमध्ये कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. या क्वालिटीत काकडी हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 300 ते 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. पालक हा 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लागवडी योग्य लसूण या ठिकाणी बघू शकता. गावरान लसूण हा या ठिकाणी आपल्याला 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये गावरान लसूण हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 21 ते 22 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 200 पासून ते 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये माल हा 200 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. माल बघून, मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. चांगला माल हा 50 ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर नरम माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला माल हा 30 ते 35 रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हलका माल हा 20 पासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता. पिकाडोर मिरची हे 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मिरची ही 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, नागपुरी संत्रा बघू शकता. हा संत्रा 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. या ठिकाणी 50 पासून ते 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला आलं पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे 50 पासून 80 रुपयांपर्यंत. हे बघू शकता अशा.
चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला आलं या ठिकाणी पाहायला मिळते, 50 ते 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण हा 40पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा 50 रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीतला लसूण हा 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, 10 किलोच्या वरचे हे दर असतात. हे बघू शकता, या वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 12पासून ते 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही 12 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर चांगला माल हा 20 रुपयांपासून 20 रुपयांपर्यंत सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई ही 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता. मोसंबी ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर नागपूर संत्रा हा 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. PNR क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता, हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, पिंक तैवान हा पेरू 10 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
19.5 किलो मांडा.
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.